नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार बुधवार, लोणी मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. मित्रांनो, तुम्हाला जर गाई खरेदी विक्री करायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपली व्हॉट्सअप चॅनलची ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला जॉईन करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बाबाजी हार्डवेअर अँड इलेक्ट्रिकल्स म्हणजे मोटर रिवाइंडिंग आणि रिपेअरिंग मध्ये गाजलेलं नाव. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत बाबाजी हार्डवेअर अँड इलेक्ट्रिकलची खास वैशिष्ट्ये. आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रिक मोटर्स जसे की जलपरी, पाणबुडी, ओपन वेल इत्यादी मोटर्स होलसेल भावात मिळतात. आमच्याकडे 35 मीटर हेड पासून 72 मीटर हेड पर्यंत चालणाऱ्या सर्व मोटारी उपलब्ध आहेत. दोन फेजवर तसेच कमी लाईटवर चालणाऱ्या आणि जास्त पाणी देणाऱ्या मोटारी आमच्याकडे उपलब्ध आहेत. आमच्याकडे भारतातील पहिली आणि कोणत्याही लाईटवर चालणारी म्हणजेच single phase, double phase, three फेजवर चालणारी आणि जास्त पाणी देणारी नीरज मोटर खूप फेमस आहे. कारण जिथं कोणतीच मोटर चालत नाही तिथं फक्त नीरजच चालते. आम्ही शेतकऱ्यांच्या मोटारीचे पंपाच्या दुरुस्तीची कामे खात्रीशीर आणि कमी वेळेत करून देतो. एवढंच काय तर बाबाजी हार्डवेअरच्या माध्यमातून कृषी पंपासाठी व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य जसे की starter, panel box, PVC, HDP pipe, cable, wire, piston spray pump, battery spray pump, petrol spray pump इत्यादी दर्जेदार उत्पादनांची विक्रीची व दुरुस्तीची सेवा पुरवली जाते. लाईट कमी आहे, लाईट टिकत नाही, हातातोंडाशी आलेले पीक जळून चाललंय, तर मग विचार कसला करताय? आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि मागवा आपल्या भरोशाचा कृषी पंप, तेही घरपोच. अधिक माहितीसाठी आमचा पत्ता जय बाबाजी हार्डवेअर, जळगाव नेऊर, येवला. आमचा मोबाईल नंबर 8554010752 आणि 9765525209. धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नासिर पठाण,
नासिर बसा, राहणार
राहणार निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
निर्मळ. ठीक आहे दादा, आपण आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
आमच्या 12 गाई होती, आता गाया 5 गाय राहील.
12 गाय होत्या. किती राहिले आज शिल्लक? 5 गाय राहिलेल्या आहे. ही गाय खूप मोठी मित्रांनो बघा, एकदम मोठ्या मापाची गाय आहे बघा, एकदम नादच वस्तू आहे. दादा, ही गाईची काय किंमत सांगितली?
आता ही गायची किंमत सांगायला आहे ना 2,10,000 आहे, पण थोडा कमी जादा होईल.
हा
ही गायची किंमत जादा सांगायचं कारण आहे, गाय एकदम गॅरंटेड पिळेल आहे शेतकऱ्याने.
हा हा
38 लिटर, पण आम्ही 35 लिटर सांगू राहिलो गायला.
हा ठीक आहे. किती वेळ येतात गाई?
गाय गाय आता तिसऱ्यांदा गाई.
तिसऱ्यांदा खाली होईल का?
हा,
बघा मित्रांनो, गाई पण खूप मोठी मित्रांनो, 2 लाख रुपये किंमत सांगितली, पण गाई तशीच आहे, बघून घ्या. 35 लिटर दूध तर आरामात काढणंच, गॅरंटेड गाई आहे बघा. किती दिवस टाइम येईल?
हिला अजून 8 दिवस टायमिंग आहे.
8 दिवस टाइम आहे का?
हो, फायनल शेतकऱ्यासाठी आहे ना 1.60 पावतर आपण देऊन टाकू.
काय होईल एक फायनल शेतकऱ्यासाठी? हा 1,60,000 रुपयापर्यंत येऊन बघा मित्रांनो, काही पण त्या मापात आहे. ठीक आहे. ही कशी म्हणले?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वातात आहे का?
हा,
बघा मित्रांनो, ही दुसऱ्या वातात आहे. ही पण गाय खूप मोठी आहे. ही कशी दाताला?
ही दाताला आता कडाच्या कुन्या निघू राहील त्याच्या.
कडाच्या कोण्या निघू राहिल्या.
हो,
बघा मित्रांनो, कडाच्या कोण्या निघू राहिल्या. किती दिवस टाइम येईल?
हिला अजून 12 दिवस टायमिंग आहे.
12 दिवस टाइम आहे.
हो,
बघा मित्रांनो, 12 दिवस टाइम येईल. काय सांगितले हिचे?
हिचे 1,45,000.
45,000 रुपये सांगायला.
हा हा, होईल.
व्यवहार झाला, कमी जास्त होईल. काय होईल एक फायनल फायनल एकदम?
फायनल तिला आहे ना 1.20 पावतर आपण देऊ.
21 पर्यंत. दादा ही गाई
आणि गाय गॅरंटेड गाय 28 ते 30 लिटर दूध आहे.
हा
हिची 25 लिटरची बोली राहील आणि हिची 30 लिटरची बोली राहील.
हा ठीक आहे दादा, त्या गाईला कितीची मागणी आली आतापर्यंत?
आतापर्यंत ह्या गायची 1.35 1.40 पावतर मागू राहील.
तुम्हाला अजून 1.60ला फायनल द्यायचे,
हा, मला आमच्या अपेक्षा आहे बा 1.5च्या आसपास यायला पाहिजे, 1.60 1.5 व्हायला पाहिजे.
1.5च्या आसपास. ठीक आहे, चालेल. ही पण आपलीच आहे का?
हा, ही पण आपली खाली झाली पहिल्यावर.
ही कशी खाली झालेली आहे का? पहिल्यावर खाली झाली. बघा मित्रांनो, काय गारोड आहे खास, फुल एकदम मोठ्या मापाची आहे.
हा, फुल साईजची गाय.
बघा काय आहे खाली हिच्या?
खाली कारवड आहे तिच्या.
कारवड आहे. दाताला कशी आहे?
दाताला 4 दात.
बघा, 4 दात आहे मित्रांनो, खूप मोठी आहे. बघा केवढी गाई आहे. काय सांगितलं आत्याची?
आता हिची किंमत आहे ना, जनल्यामुळं गाय तशी खूप मोठी आहे, पण तशी तुम्हाला 1.10 ते 1.15 पात्र सुटन गाय.
हा सुटन का? ठीक आहे.
समोर आले तर होईल म्हणतायत.
बघा एकदम मोठी. खाली काय आहे तिच्या?
तिथे खाली कारवड आहे.
कारवड आहे. आता किती दिवस झालेली खाली होऊन?
आज दुसरा दिवस आहे जणून.
दुसरा दिवस आहे, जणून दुसरा दिवस आहे.
हो
कमी जास्त करताना गिऱ्हाईक आलं.
काही
हो, करू ना 100%.
ते बघा, आता शेतकरीचे गाय घेणार आहे, कमी जास्त करता म्हणताय. गाय पटली का दादा आपल्याला? पटली का? आपण कुठले?
आम्ही मांजरी.
मांजरी, तालुका राहुरी, मांजरी.
राहुरी.
तर दादा ही आपल्याला गाय पटली का आता? चांगली आहे गाय, दिस मस्त आहे.
चांगली.
बघा शेतकऱ्याला बघा, चांगली गाय, चांगली. ठीक आहे दादा, मग आपली काय अपेक्षा आहे, कितीपर्यंत घेऊ सर?
आता आम्ही सांगितले 1,15,000.
हिशोबाने सांगा ना मग.
तुम्ही बोला, तुम्ही बोला,
हा, हिशोबाने
तुम्ही बोला ना,
बघा चालू
पत्र सांगू.
बोला ना.
आहे व्यवहारच चालू आहे का?
नाही रे, बोला बोला बोला.
चालू आहे त्यांचं व्यवहारच. बघा मित्रांनो, ही गाई आहे, पहिल्यावर जाणलेली, 4 दात.
काढ लय भक्कर मोठी आहे ना. आता अक्षरचे बी जाऊ करू करून घेतली लय भक्कर जबरदस्त.
व्यवहार चालू आहे मित्रांनो. बघा टॉप क्वालिटीची गाई आहे, पहिल्या वेतात. दादा खाली काय म्हणे हिच्या?
खाली कारवड आहे तिच्या.
कारवड आहे का? किती दिवस झालेले खाली होऊन?
हो, आज दुसरा दिवस आहे, सोमवारी झालेली.
दुसरा दिवस आहे. काय मग होतं का दादा व्यवहार होतो?
हो, ते चालू आहे आता मागवतो.
चालू आहे, चालू आहे व्यवहार.
काय म्हणून राहील ते?
आता
ते आम्हाला 1 लाख म्हणते आता.
हा, तुमची काय अपेक्षा आहे तरी?
होईन व्यवहार आता काय.
एक 85,000 रुपयाला मागू राहिले ते, 1 लाख रुपये म्हणून राहिले.
आम्ही ज्याला 85 मागतो.
ठीक आहे दादा, बघा चालेल दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नंबर.
या ना नंबर 7709679586. आपल्या फार्मवर बी गाय तुम्हाला कंटिन्यू पाहायला भेटते.
भेटतील का?
15-20 गाई कंटिन्यू राहते.
आणि अशा टॉप क्वालिटीच्या मोठ्याच गाय.
टॉप क्वालिटीची घ्यायची असेल ना तर तुम्हाला गॅरंटीवर गाय देऊ, पण गायचे रेट राहणार आहे 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख गॅरंटीच्या गाय भेटतील घरी, मोठाले गाय भेटतील.
ठीक आहे, चालन चालन. ठीक आहे. बघा मित्रांनो, मोठ्याले काय घ्यायचे असं ना अशा किंवा या अशा इकडं बघा, एक बघा ही 35 लिटर. तर यांना संपर्क करा, यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि असे.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव खलील शमशुद्दीन पठाण, बुजरवाडी, तालुका शिरापूर, जिल्हा अहमदनगर.
राहणार गुजरवाडी. ठीक आहे दादा, आपण व्यापारी का?
हा,
व्यापारी. आज किती आणलेले आहे लोणी मार्केटमध्ये?
दोन्ही मार्ग 8 गाय आणले.
8 गाय आणल्या होत्या. आता किती शिल्लक राहिल्या?
आता या 2 शिल्लक राहिले.
2 शिल्लक राहिल्या का? बघा मित्रांनो, एकदम
गाय
टॉप क्वालिटीच्या गाई दोन्ही दोन्ही. या खाली झालेलं आहे, एक खाली झालेली आहे का?
हा, एक खाली झालेली, एक गाभण आहे.
बघा, एक खाली झालेली, एक खाली व्हायला. तर याच्यात खाली कोणती झालेली आहे?
ही जनलेली आहे,
ही जनलेली. किती दिवसात जनलेली आहे?
हे शनिवारी जनली.
शनिवारी जनलेली आहे, आज बुधवार म्हणजे 4-5 दिवस झालेले आहे. किती लिटरची कवरती आज सध्या?
ते 16-17 वर गेले आता.
16-17 लिटर वरती. किती वेळात खाली झालेली आहे?
तिसरा आहे, तिसरा.
बघा मित्रांनो, तिसऱ्या वेळात खाली झालेली आहे. गाईचं भरणा बिरणा बघा, एकच नंबर आहे, एकदम टॉप क्वालिटीची गाई. काय सांगितली दादा याची किंमत?
हिची सांगायला 1.51 आहे.
1,51,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. मागणी घातली कोणी?
हा, मागली 1.20ला मागली.
कितीपर्यंत मागितल्या? 1,20,000 रुपयाला. बघा मित्रांनो, 1,20,000 रुपयाला मागितलेली आहे. तर आपली काय अपेक्षा आहे कितीपर्यंत?
1.51 सांगितलं, 2-5 हजार कमी करतो.
2-5 हजार बुवा, 1.30 पर्यंत द्याशाल?
हा हा, देऊ ना, देऊ.
देऊन बघा, 1,30,000 रुपयापर्यंत त्यांची आहे अपेक्षा. ठीक आहे. ही कशी?
ही मांडीवर आहे.
ही कशी मांडीवर किती वेळात ही?
ही तिसऱ्या पोटात आहे,
आ किती वेळात आहे?
तिसऱ्या पोटात आहे.
तिसरा आहे, तिसऱ्यांदा जाणायला आहे. बघा, ही पण एकदम मस्त गाई. हिला किती दिवस टाइम आहे?
हिला 8 दिवस नाही.
8 दिवस टाइम आहे का? 8 दिवस टाइम आहे. काय सांगितली हिची किंमत?
हिचे 1.55,
1,55,000 रुपये. काही मागणी बिगणी घातली कोणी?
1.22ला मागून राहिली.
1,22,000 रुपयाला मागू राहिली. आपली काय अपेक्षा आहे?
1.40 होती.
1.40ला देऊ. ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
98 50 16 38 59.
98 50 16 38 59. ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई दोन्ही दोन्ही. कोणाला जर गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करा. चालन. ठीक आहे दादा. बघा मित्रांनो, एकदम क्वालिटेड गाई राहते. मार्केट बघा.
फुटबॉल तारीख आहे ना, अजून 15 दिवस जायचे कारवडीचे, अजून 5 तारीख आहे ना. 25 लिटर कारवडीने दूध काढायला पाहिजे 25.
वाका वापी लेंगे ना फॉर्म लोकांनी.
नमस्कार शेठ, आपलं नाव काय म्हणले?
नमस्कार. विष्णू अशोक बुरुडे, कोलार,
राहणार कॉलर. आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज किती गाय आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
आज 10 आणल्या होत्या, 4 बाकी.
10 आणल्या होत्या, चार गाई विकायच्या बाकी आहे, 6 गाई विकल्या.
बाकी 6 गाय विकल्या.
बघा मित्रांनो, 10 गाई आणल्या होत्या, 4 गाई बाकी आहे. तर काय रेटच्या गाई आता सध्या?
आता या 75च्या रेटच्या गाय सर.
सगळ्या 75च्या रेटच्या. किती वेळ येतात ते? ही किती वेळ येतात ते म्हणले?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दाताला कशी? थोडं पुढे या बरं थोडं.
ही 6,000 6,000
6 दात आहे का? बघा मित्रांनो, 6 दात आहे, दुसऱ्या वेळात. पहिल्यावर किती लिटर पिळलेली?
22 लिटर पिळलेली.
22 लिटर पिळलेली. गॅरंटेड राहील का?
हो.
बघा मित्रांनो, 22 लिटर पिळलेली पहिलं रू. काय सांगितली हिची किंमत?
हिची 80,000
80,000 रुपये सांगितले. व्यवहार झाले कमी जादा होईल का?
75ला फायनल होईल.
75ला फायनल होईल. काही मागणी बिगणी घातली कोणी?
हा मागा आहे 70-72ला मागा आहे, पण 75च्या कमी आपल्याला.
70-72ला मागितलं, 75च्या कमी नाही द्यायची. बघा ही कशी म्हणले?
ती दुसऱ्या हाताला
दुसऱ्या हातात आहे का? बघा दुसऱ्या हातात. दाताला 6 दात, फक्त 6 दात.
6,000
कोणी कसं
पक्की पक्की 6 कुणी आलं
चालन. किती दिवस टाईम आहे तिला?
तिला 12-13 दिवस टाइम दिला.
12-13 दिवस टाईम आहे. बघा मित्रांनो, 12-13 दिवस टाईम आहे गायला. दुसऱ्या हातात आहे. काय सांगितली हिचे?
हिचे 80,000 पण घ्यायला 75.
घ्यायला 75 आहे. 80,000 रुपये सांगायला, घ्यायला 75. ठीक आहे. काय मागणी घातली का तिला?
हा तिला बी 70 पोतर 72 पोतर माग.
ठीक आहे. ही कशी?
ही दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हातात आहे का? बघा किती टाईम येईल दुसऱ्या हातात?
हिला 10-12 दिवस टाइम.
10-12 दिवस टाईम आहे.
हिचे 75,000 सांगायला आहे, 70,000 रुपये फायनल घ्यायचे.
हा, फायनल यायची आहे का? दाताला कशी म्हणले?
ही 6 दाताला.
बघा 6 दात आहे, बस अजून बाकी आहे. ही कशी?
आणि ही एक गाय बघा,
ही एक आहे का? ही पहिल्यावर कारोड आहे का?
ही पाहिलं
बघा मित्रांनो, पहिल्यावर कारोड आहे.
4 दात कालोड आहे,
काय म्हणता? 4 दात, 4 दात वासरी आहे.
4 दात वासरी आहे. हो.
थोडी माप थोडं कमी, पण कारोड क्वालिटी बघा. काय सांगितली हिचे?
हिचे 55,000 फायनल 50 घ्यायचे.
55,000 रुपये फायनल 50. बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7709517140.
ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो, मार्केट टाईटच आहे जरा. गाया पण मस्त आहे, व्यवस्थित आहे. बघा. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. इन्नूस पाठाण, राहुरी.
हिंदुस्थान, राहणार राहुरी. आज किती गाय आणलेल्या आहे आपण मार्केटमध्ये?
9.
9 गाय आणलेल्या आहे.
हा हा विक्री झाली, 2 राहिले शिल्लक.
काही विक्री झाल्या का? फक्त 2 राहिलेले आहे.
हा का 80, 85, 90, 50, 55 अशी आहे चालू.
काय भावाने विकलं गाय आपलं? सगळ्या कमी जादा रेटमध्ये दिल्या करून.
हा हा कमी जशी लागन तशी भेटल.
तशी लागन तशी भेटणार.
हा 30 पासून स्टार्ट आहे.
30 लिटर.
हा 20 लिटर, 25, 30 लिटर पोहोचत.
हा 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 30 लिटर पर्यंत गाई आहे आपल्या.
हा ही दुसऱ्यांदा आहे आता.
आता ही कशी म्हणले? वडाभर पुढं जरा. बघा मित्रांनो.
दुसऱ्या हातात गाई आहे. दुसऱ्या हातात दाताला कशी बघू बरं, दात दाखव बरं.
बादल सही झाली.
बघा मित्रांनो, दाताला 6 दात गाई आहे. ठीक आहे दादा, काय सांगितली हिची किंमत?
हिचे 85 सांग.
85,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले कमी जादा होईल का?
हा, कमी जादा होईल.
काय होईल एक फायनल?
सांग 75,000. हा
75,000 रुपये कमी. काही मागणी बिगणी घातली कोणी?
हा, मागितलं 70-72 ला माग.
केवढ्याला मागित आहे? 72,000 रुपयाला. ठीक आहे. दुसरी कोणती गाय म्हणली अजून आपण?
ते तिकडे आहे दोन.
एक एक वडाव या इकडे बाबा या. बघा मित्र, या दोन आहे का? या ना इकडे ना दादा.
चालते.
बघा वड दादा.
काहीच नाही.
दादा ह्या कशा आहे म्हणले?
ही पहिला रुई दोनदा.
पहिल्यावर दोन दात ही का?
हा, 10-12 दिवस बाकी.
बघा मित्र, 10-12 दिवस बाकी आहे. पहिल्यावर दोन दात आहे. मस्त आहे, क्वालिटी आहे. दोन दात म्हणले भारी गाय. ही कशी आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या हातात आहे का? दाताला कशी आहे?
6 दात.
6 दात आहे. बघा दाता. दुधाला काहीच चाला नाही.
ही 22-23.
22-23 लिटर. बघा मित्रांनो, 22-23 लिटरची आहे. दादा काय सांगितली किंमत यांची?
हिचे 85 सांग.
तिची 85 आणि तिची
हा, तिचे 70,000. हा, कमी जास्त होऊन टाकेन 10-5 इकडे तिकडे.
70,000 रुपये. काय होईल एक फायनल दोघींचे? 10-5 इकडे तिकडे.
हा,
ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
762046 0092.
7620460001.
हा.
चालेल मित्रांनो, बघा काय खरेदी करा, यांना संपर्क करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो.
चहा पिऊन या.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अकबर पठाण.
अकबर पठाण. आज किती गाय आणलेले आहे आपण मार्केटमध्ये?
9-10 गाय
9-10 गाय आणलेले आहे. बघा मित्रांनो, 9-10 गाई आहे. चला, काय सांगितली यांची? काय रेटची आहे, कसं आहे काय?
हिची 1.60 सांगायला.
1,60,000 रुपये हिचे सांगायला.
30 लिटर पिळेल.
30 लिटर गॅरंटेड आहे का? वाडा बरं गाय. बघा मित्रांनो, 30 लिटर गॅरंटेड पिळलेली आहे. 1,60,000 रुपये सांगायला. याला म्हणते वस्तू. बघा बरं काय होईल एक फायनल हिची?
1.30ला मागू राहिले ते 1.40ला देऊन टाकू फायनल.
1,30,000 रुपयाला मागू राहिले, 1,40,000 रुपयाला देऊन टाकू फायनल.
40ला देऊन टाकू.
बघा मित्रांनो, दाताला कशी?
कडदात करू राहिले दुसऱ्यांदा.
कडदात करू राहिले दुसऱ्या होता ते. बघा, कडदात करू राहिले दुसऱ्या होता ते.
पहिले आता 25 पिळेले ते.
ठीक आहे. अजून कोणते गाई म्हणले आपले? अजून कोणती गाई आपल्याला?
एक आहे.
ही कशी आहे? वडाभर दादा वड.
ती तिसरे त्याला आहे.
तिसऱ्या होतात ते गाई.
हा,
बघा मित्रांनो, तिसऱ्या होतात ते. ही पण गाई मोठ्या मापाची आहे, मस्त आहे गाई. दादा हिची काय सांगितली?
हिचे काय 1.11.
1.11 आहे सांगायला. दुधाचं काय?
हिची दूध काढायला 22-23 लिटर.
22-23 लिटर मागच्या त्याला काढलेली आहे का?
हा,
बघा, 22-23 लिटर पिळलेली मागच्या त्याला. दाताला कशी आता सध्या?
ती बी कडदात करू राहिले.
कडदात करू राहील. काय होईल फायनल? मागणी केवढपर्यंत आली, कसं आहे काय?
तिला 80ला मागू राहिले सांगायला, पुरं फायनल सांगितले 90,000.
90,000 रुपये सांगितले भाऊ.
हा
ठीक आहे दादा, आपल्या सडमुखी अंगपडीच्या बोलीत ना.
हा.
ठीक आहे, चालेल. ती कशी म्हणले?
हे पहिला रो.
पहिला रोय का? बघा, पहिला चार दात आहे का? थोडी गिरी क्रॉस आहे बघा मित्रांनो. काय सांगितलं तिचे?
ती सांगायला 95.
95,000 रुपये. फायनल काय होईल?
फायनल तिचे.
बघा, भारी क्वालिटी एक नंबर आहे. काय म्हणले दादा?
फायनल तिचे 90,000 रुपये घेऊन टाकू.
90,000 रुपये. ठीक आहे, चालेल दादा. अजून कोणते काय आपली? ही पण आपलीच आहे का
1,60,000 रुपये.
दादा? वाडा बरं का ही? ही किती वेळात आहे?
ही पहिला रुई 6,000.
पहिल्यावर सहा दात आहे का? काय सांगितले हिचे?
तिचे सांगायला एकदा आहे.
एकदा सांगायला, व्यवहार कमी जादा होऊन जाईल का? बघा, दुधाला काहीच चालेल नाही.
20 प्लसच चालत.
20 प्लस चालेल का? काय होईल एक फायनल?
तिचे फायनल 95,000 रुपये घेऊन.
95,000 रुपये फायनल होतील का? ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो.
मजा नहीं रहा इसमें.
नमस्कार.
नमस्कार.
काय कसं आहे मार्केट आजचं?
आज चांगला मार्केट आहे.
चांगलं मार्केट आहे का? काय रेटनं चालू आहे आता सध्या? या इकडे.
आता हे दिल्या बा दोन.
या दोन दिल्या का?
हा, लाखाच्या भावाने दिलं.
कश दिल्या? लाखाच भावान दिल्या दोन्ही?
हा हा, एक आता हे दुसऱ्यांदा आहे ती.
1 लाख 1 लाख. कशा आहे? किती वेळात होता त्या? ही दुसऱ्यांदा आहे.
हा, ती जणली 90ला.
हा,
खाली जण खाली कारवडे आत्ता जणली होती पाटी.
खाली पाठी जणली. जार बीर पडून गेला?
हो, नाही, जार आहे, जार पडून राहिला.
जार पडून राहिला. बघा मित्रांनो, पाठी जणेल ताजी, चांगली गाय ती पण.
या.
हा, चला ना.
एक आहे.
ही कशी आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या हातात होती का?
हा,
बघा, दुसऱ्या हातात होती, मस्त आहे.
ही पहिल्या रू चार दात.
पहिल्या काय सांगितली हिची? काय सांगितली?
तिची एकदा कमी जास्त होईल.
एकदा व्यवहार झाला, कमी जास्त होईल. काय होईल फायनल?
एक एकला होईल.
एकला होईल का?
हो,
बरं, ठीक आहे. ही
ही पहिल्या रू चार दात कारवड.
पहिलं चार दात कारोडे का?
हा,
बघा मित्रांनो, पहिल्यावर चार दात कारोडे, भारी.
ही दुसऱ्यांदा.
हिचे काय सांगितले?
तिचे 90.
90. बरं, ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा.
हिचे काय?
तिचे बी 90.
दाताला?
सहा दात पुऱ्या पाडल्या.
दूध? दूध
दूध 18ला, ही 28.
18 19 देईन का? 8.
28, 25 ते 28.
हा का? बघा मित्रांनो, 25 एक लिटर दूध देईन म्हण नाही त्यांचं. चांगली आहे गाई,
कच्ची अजून 8 दिवस बाकी गायला.
कच्ची गाई पण गाई भासते. ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या ना, 98500 89 764.
98500 89 764. चालेल, धन्यवाद.